News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी सकाळी पेरणे फाटा येथील ऐतिहासिक विजयस्तंभास अभिवादन केले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख, बार्टीचे महासंचालक सुनील वारे, सहाय्यक पोलीस आयुक्त सोमनाथ पोकळे, अप्पर पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अरविंद चावरिया, जिल्हा पोलीस अधीक्षक अंकित गोयल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पेरणे फाटा येथील विजयस्तंभास अभिवादन सोहळ्याच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने उत्तम व्यवस्था केल्याबद्दल जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित the problem of rupee या ग्रंथाच्या शताब्दी वर्षानिमित्त बार्टीमार्फत आयोजित ग्रंथ प्रदर्शनाचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख, बार्टीचे महासंचालक सुनील वारे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण, सामाजिक न्याय विभागाचे सहसचिव दिनेश डिंगळे, अतिरिक्त आयुक्त दिनेश ढोके, समाज कल्याण विभाग प्रादेशिक उपायुक्त बाळासाहेब सोळंकी, सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी प्रवीण कोरगंटीवार, उपायुक्त रवींद्र कदम पाटील, उपायुक्त वृषाली शिंदे आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.